नमस्कार दर्शक हो, पूज्यनगरी न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात PUJYA NAGRI NEWS.
Paranda तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. स्थानिक गुन्हा शाखेची मोठी कामगिरी. सराफाला लुटणारे दरोडेखोरास अटक. 2 आरोपी माढा तालुक्यातील तर एक आरोपी परंडा येथील. सराफ व्यावसायिकाला लुटणारे 3 दरोडेखोर गजाआड. दिनांक 7 जुलै रोजी घडली होती चोरीची घटना. 7 दिवसात लावला तपास.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. दुकान बंद करून घराकडे निघालेल्या सराफ व्यापाऱ्याला लुटणाऱ्या दरोडेखोरांना स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं दिनांक 14 जुलै रोजी अटक करून चोरीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक शफकत आमना यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, सचिन खटके, अमोल मोरे, पोलीस हवालदार जानराव, पोलीस हवालदार वाघमारे, पोलीस हवालदार निंबाळकर, पोलीस हवालदार गादेकर, पोलीस हवालदार राठोड, पोलीस हवालदार पठाण, पोलीस हवालदार काझी, पोलीस हवालदार अवताडे, पोलीस नाईक ढगारे, चालक पोलीस हवालदार घुगे, पोलीस हवालदार अरब, पोलीस अंमलदार बोईनवाड, पोलीस अंमलदार डोंगरे, जलद प्रतिसाद पथकाचे पोलीस उपनिरीक्षक बहुरे पथक व दंगल नियंत्रण पथकानं कारवाई केली आहे. असे पोलीस ठाणे परंडा येथे दाखल असलेल्या गुन्ह्यातील संशयित आरोपी बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस पथकाने आरोपीस संतोष विनायक गुंजाळ, राहणार बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यास ताब्यात घेतलं व चौकशी केली असता सदरचा गुन्हा इतर 5 इसमांनी केला असल्याची कबुली दिली आहे. पोलीस पथकाने परंडा येथील राजीव सिद्धू शिंदे, समतानगर झोपडपट्टी परंडा व संतोष विनायक गुंजाळ, बारलोणी, तालुका माढा, सर्जेराव सखाराम डिकोळे, राहणार लव्हळ, तालुका माढा या 3 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांचे ताब्यातून गुन्ह्यातील एक मोटरसायकल व सोन्याचे दागिने, रोख रक्कम 23,500 रुपये असे एकूण 1,97,670 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील कार्यवाही कामी गुन्ह्यातील मुद्देमालासह आरोपीस परंडा पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. परंडा तालुक्यातील कारंजा येथील सराफ व्यापारी दशरथ गोरे हे त्यांचे परंडा येथील सद्गुरू ज्वेलर्सचे दुकान बंद करून बॅगमध्ये 50 ग्राम सोन्याचे दागिने व रोख रक्कम 47,000 रुपये घेऊन घराकडे जात असताना एका स्कॉर्पिओ गाडीने गोरे यांच्या मोटरसायकलला धक्का मारून खाली पाडले व त्यांच्याकडील बॅग घेऊन 3,97,000च्या मालाची जबरी चोरी करून दरोडेखोर पसार झाले होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.